पालिकाचा नामांकनचा आखरी दिवस आहे आणि आपण बघतो आहोत की अनेक पक्षाचे दिग्गज आज नामांकन दाखल करण्यासाठी इथे आलेले आहेत. आपल्यासोबत कॅमेऱ्यामध्ये आपण बघतो आहोत की आज नामांकन दाखल करण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे राधिका अरुण घोटकर हे नामांकन प्रक्रिया यांनी दाखल केलेली आहे आणि आज त्यांचं शक्ती प्रदर्शन आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये की अनेक कार्यकर्त्यांसह नगरपालिका येथे आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. आणि एकमेव अशा उबाठा गटाचा एकमेव असा उमेदवार आहे की सर्वप्रथम त्यांचं नाव घोषित झालेला होता आणि त्यांनी उमेदवारी आपली अर्ज दाखल केलेला होता. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. कट. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपजिल्हा प्रमुख आपल्यासोबत दीक्षित काका जुळले आहेत. काय सांगाल या निवडणुकीच्या संदर्भात?
हे निवडणूक आहे, मागच्या वेळेस आमचा नगराध्यक्ष होता आणि त्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये 5 वर्षाचा काळ असा गेलेला आहे की कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप लागलेला नाहीये. आणि या गावामध्ये या सगळं नगरसेवक जे जे नगर होते त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही 5 वर्ष चाललो, म्हणून आम्हाला पुन्हा अजून म्हणजे त्यावेळेस 26,000 वोट भेटले ते यावेळी असं नाव की 30,000च्या वर ते आम्हाला मतदान भेटणार. आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊ, हात जोडून विनंती करू की बा मशाल या चिन्हावर तुम्ही शिक्का मारा आणि मशाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करा. जय.
मागील वेळेस सुनीता ताई फिसके ह्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होता आणि कोणताही भ्रष्टाचाराचा आणि कोणताही त्यांच्यावर आरोप सुद्धा झालेले नव्हते. आता यावेळेस सुद्धा त्यांनी आपली उमेदवारी अर्ज न टाकता त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या पाठीशी आज उभे आहेत. काय सांगाल ताई, आपण या निवडणुकीमध्ये आता समोर जात आहे?
या निवडणुकीत सुद्धा जनता शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहे राधिकाताई घोडकर यांच्या सोबत असणार आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. कारण माझ्या कार्यकाळात जवळजवळ 85 करोडचे कामं आम्ही या शहरात जुळ्या नगरीत घडवून आणले आणि या कार्याची पावती म्हणून मला खात्री आहे की जनता नक्कीच राधिकाताईंना यावेळेला पण संधी देणार आणि शिवसेनेचा भगवा या ठिकाणी नक्कीच फडकणार.
नरेंद्र पडोळे आणि या अगोदर सर्वात प्रथम जे शिवसेनेची उमेदवारी दाखल केली होती, बी फॉर्म तयार होता आणि आज त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. काय सांगाल नरेंद्रजी?
आम्ही सौ राधिका अरुण घोटकर यांची उमेदवारी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी मिळून 7 तारखेलाच घोषित करून टाकली आणि सर्व आमच्या शिवसेनेचे जेवढे इच्छुक उमेदवार होते, सुनीताताई फिसके होत्या, प्रियंका काळमेघ होत्या, यांनी सर्वांनी मिळून त्यांना एक होकार दिला आणि ते फायनल उमेदवारी आम्ही केली. आणि सर्व सामान्य जनमानसात सुद्धा त्यांची प्रतिमा चांगली होती आणि सर्वसामान्य जनमानसाचं सुद्धा हेच म्हणणं होतं की या वेळेनं शिवसेनेचं काम अरुणभाऊ निष्ठेनं करत आहेत. पहिलेपासून निष्ठेनं करत असताना त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे म्हणून महाराज आहेत, आम्ही सर्व स्थानिक पदाधिकारी आहोत, यांनी खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं न्याय देण्याचं काम केलं आणि निश्चितच जसा शिवसेनेचा भगवा या महानगर परिषदेवर होता तो कायम राहील आणि तो कायम ठेवण्यासाठी दोन्ही शहरातली अचलपूर आणि परतवाडातली जनता सज्ज झालेली आहे. यात सर्व धर्म समभाव घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत. सर्वांचा आदर करणारा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे निश्चितच विजय आमचा आहे.
शिवसेनेची उबाठा गटाचे आपल्यासोबत माजी नगरसेवक अभिजितजी काळमेघ आहेत आणि या अगोदरही शिवसेनेची इथे सत्ता होती आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष सुनीता नरेंद्र फिसके या निवडून आल्या होत्या आणि नुकतं आज या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना उबाठा गटाचा सर्वात प्रथम जो उमेदवारी दाखल केलेली आहे राधिका अरुण घोटकर यांचे समर्थक आपल्यासोबत जुळले आहेत. काय सांगाल या निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस आपण शिवसेनेने बाजी मारली होती आणि यावेळेस सर्वप्रथम आपण उमेदवारी दाखल केलेली होती?
या ठिकाणी आपण हे पाहतो की आज सौ राधिका अरुणराव घोटकर यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरण्यासाठी सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सुरुवातीपासूनच आपण हे पाहत आहोत की अरुण घोटकर यांच्या स्वभावाकडे पाहून आणि एका हिंदुत्ववादी चेहरा पाहून शहरातील बरीचशी मंडळी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सरसावले आहे. या ठिकाणी प्रचंड मोठी रॅली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी काढली आणि स्वयंस्फूर्तीने महिला वर्ग आणि बाकीचे मंडळी या ठिकाणी आली आणि हे सर्व पाहून असं निश्चित आम्हाला वाटतं का येणाऱ्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सौ राधिका अरुणराव घोटकर या प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येतील आणि ज्याप्रमाणे 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात सुद्धा या ठिकाणी आमची सत्ता होती, पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या दृष्टिकोनातून ही सत्ता पुन्हा आम्ही या ठिकाणी प्राप्त करू.
मागील निवडणुकीमध्ये जवळपास 85 कोटीचे कामे झालेले होते आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष म्हणून सुनीताताई फिसके ह्या निवडून आलेल्या होत्या. आता पुन्हा शिवसेनेच्या उबाठा गटाकडून सौ राधिका अरुण घोटकर यांना उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम उमेदवारी मिळाली आणि प्रचाराला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आपल्यासोबत जे नामांकन दाखल केलेले आहे सौ राधिका अरुण घोटकर यांच्याशी आपण थेट संवाद साधणार. काय ताई, आपल्याला काय विजन राहणार आहे निवडून आल्यावर? मागील वेळेसही आपण नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेनं परत अचलपूर धुळा शहरानं निवडून दिलेला होता. आता सुद्धा तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळणार आहे आणि यासाठी आपण काय नेमकं धुळा आणि शहरासाठी काय करणार आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपले परतवाडा आणि अचलपूर शहरात, धुळा शहरामध्ये पाणी पुरवठ्याची व्यवस्था, प्रकाश लाईटीची व्यवस्था आणि रस्त्यांची कामं, परत शाळा शिक्षणावर जास्त भर दिला जाईल, महिलांकडे जास्त सुरक्षेच्या, महिलांच्या सुरक्षेकडे जास्त लक्ष दिलं जाईल आणि पूर्ण दोन्ही शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करेन आणि मी ते करून दाखवणार.
आपल्यासोबत सौ राधिका अरुण घोटकर ह्या होत्या आणि यांनी नामांकन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की संपूर्ण धुळा शहराचा विकास करण्याचा ध्येय त्यांनी बाळगलेला आहे आणि आज त्यांचा नामांकन अर्ज दाखल झालेला आहे आणि अत्यंत शक्ती प्रदर्शन यांनी केलेलं आहे. अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते इथं दाखल झालेले होते आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधला आहे. सहारा समाज.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता आणि शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्यासोबत अरुण घोटकर आहेत आणि यांच्याच पत्नीला उमेदवारी दाखल अर्ज मिळालेला आहे आणि दाखल सुद्धा झालेले आहे आणि चांगला प्रतिसाद आपल्याला जुळा शहरामध्ये पाहायला मिळतो. या अगोदरही शिवसेनेची सत्ता होती आणि पुन्हा नवीन चेहरा म्हणून आपल्यासोबत जे सामाजिक कार्य करतात त्यांच्या पत्नीला त्यांनी अर्ज दिलेला, नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे अरुण घोटकर यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल, आता आपण या निवडणुकीमध्ये समोर जात आहे आणि अनेक समस्या आपल्या इथे पाहायला मिळत आहे जुळवा शहरामध्ये, काय आपल्याला विजन राहणार?
बघा, मी राजकारणी नाही, राजकारण हे माझं पिंड नाही आहे. मी ॲक्च्युअलमध्ये सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे. सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात आणि तळागाळातल्या कार्यक्रमामध्ये मी उपस्थिती माझी दर्शवत असतो. मला कधीही मोहर आलेला नाही की मला इलेक्शनमध्ये उभं राहायचं आहे म्हणून मी हे सर्व कार्य करू. मी आता बघा, राजकारणामध्ये जिंकणे आणि हरणे या दोनच गोष्टी असतात. कोणाला एका तरी जिंकायचं, एकाला तरी हरायचं आहे. आता पण हे निश्चित करायचं की जर का विकासाची कामं करून घ्यायची असेल तर अरुण घोटकरची ज्या पत्नी आहेत, सौ राधिका अरुण घोटकर, यांचे हात बळकट करा आणि त्यांना मजबूतीने नगर परिषदमध्ये पाठवा, भगवा झेंडा फडकवा. मग एवढंच बोलेल आणि जनतेला आवाहन करतो की खरोखर माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला असेल, माझी कारकीर्द जर का तुम्ही पाहिली असेल तर निश्चितच या कारकिर्दीला कुठे गालबोट लागणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि नगर आणि विकासासाठी जे काही मला कार्य करायचं असेल निश्चितपणे पूर्ण करणार. धन्यवाद.
सहारा समाजासाठी गुप्तासह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.